मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची जीप आदर्श शाळा विरकरवाडी येथे भेट. गुणवत्ता वाढवा, विद्यार्थी घडवा असे आवाहन सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन मॅडम यांनी विरकरवाडी शाळेस भेट दिली. यावेळी केले. गेल्या वर्षी जीप शाळा विरकरवाडीची आदर्श शाळा म्हणून निवड झाली होती. माननीय याशनी नागराजन मॅडम यांनी विरकरवाडी शाळेस भेट दिली. यावेळी शाळेतील लेझिम पथकाने माननीय नागराजन मॅडम यांचे स्वागत केले. शालेय परिसरात त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर त्यांनी शाळेतील प्रत्येक वर्गाची गुणवत्ता तपासली. यामध्ये गणित विषयातील विविध उदाहरण विद्यार्थ्यांना सोडवण्यात दिली. इंग्रजी व मराठी विषयांचे प्रकट वाचन घेतले. यावेळी विद्यार्थ्यांचा प्रतिसाद पाहून माननीय नागराजन मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक केले. स्पोर्ट रूम, वाचनालय, संगणक कक्ष, विज्ञान कक्ष, शौचालय पाहणी केली. यामध्ये विशेष बाब म्हणजे संगणक कक्षामध्ये विविध वर्गातील मुलांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केले आणि हीच बाब माननीय नागराजन मॅडम यांना खूप आवडली. त्यांनी टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन केले. यावेळी त्यांच्या समवेत गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सहाय्यक गटविकास अधिकारी खाडे साहेब, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, चव्हाण साहेब व इतर खात्याचे खाते प्रमुख उपस्थित होते. जीप आदर्श शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अनिता तोरणे, शिक्षक किरण बोराटे, कांतीलाल खाडे, पल्लवी जगताप, शुभांगी रणदिवे, पूनम शेंडे, तानाजी बुर्ले तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विशाल विरकर, जावे बापू पंढरीनाथ विरकर, सर्व सदस्य उपस्थित होते. शालेय वार्तासाठी प्रगती वाघमोडे. धन्यवाद.